Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Amravati Lok Sabha निवडणुकीत फार इंटरेस्टिंग घडामोडी आणि फारच वेगानं होत आहेत. एक नवनीत राणांनी भाजपमध्ये प्रवेश केला, भाजप आणि मित्रपक्ष नाराज होते, तरीही त्यांना उमेदवारी जारी केलेली आहे. नवनीत राणाला विरोध करण्यासाठी त्यांच्याच पक्षाचे शिवसेनेचे आनंदराव अडसूळ आणि त्यांचे कॅप्टन अभिजित अडसूळ हे सुद्धा विरोधात उभं राहण्याचं त्यांचं प्लॅनिंग सुरू आहे. तर बच्चू कडूने तर पूर्ण आव्हानच केलं की आता परमेश्वर जरी खाली आला आणि मला सांगितलं की नवनीत राणांसाठी काम करणार नाही, आणि त्यातूनच त्यांनी आज आपल्या संघटनेचा, प्रहार संघटनेचा उमेदवार या ठिकाणी जाहीर केलेला आहे. मला सांगा, आज शिवसेनेतून आपण प्रहार संघटनेकडे वळलात, लोकसभेचे उमेदवार आता तुम्ही घोषित झालेत, नेमकं काय आव्हान असेल तुमच्यासमोर?
नाही, आव्हानाचा विषय असा आहे की उमेदवारी दोन प्रकारे असते. एक तर लोक आग्रहास्तव असते आणि दुसरी असते लोकभावना डावलून. तर आता माझी जी उमेदवारी आहे ते सातत्यानं 3-4 महिन्यापासून लोकांचा, कार्यकर्त्यांचा, विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, विविध विचारधारेच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता आणि तो आग्रह पक्षप्रमुखांपर्यंत पोहोचलाही होता. परंतु पक्षाच्या मधातल्या काही नेत्यांना होऊ शकते त्याच्यामध्ये पक्षाचं हित दडलं असेल की असा निर्णय घेतला की गेल्या 8 टर्मपासून या ठिकाणून शिवसेना लढत आहे, त्याच्या 8पैकी 5दा शिवसेना विजयी झाली आहे. तरी पक्षाच्या माननीय नेते अरविंदजी सावंत यांना असं का वाटलं का बा इथं संघटना नाही आहे, होऊ शकते आमच्या लोकांचा काही विश्वास देण्यामध्ये कमी पडले असतील म्हणून ही सीट सोडली. परंतु परिस्थिती अशी आहे की जर या ठिकाणाहून शिवसेनेचा एखादा व्यक्ती लढला नाही तर या ठिकाणी विजयश्री प्राप्त करू शकत नाही. म्हणून जिल्ह्यातील पूर्ण राजकीय क्षेत्रातील जे जबाबदार नेते आहे आणि अमरावती जिल्ह्याचं राजकीय क्षेत्र 1-2 अपवादात्मक लोकं सोडले तर खूप चांगलं आहे. तर अशा या जबाबदार लोकांनी मिळून एकमत माझ्या नावावर झालं आणि पक्ष म्हणून प्रहार याची निवड केली. या सर्व पक्षीय लोकांनी ठरवलेली ही उमेदवारी आहे.
नाही, पण तुमच्या पक्षानं Dinesh Bub जे आहे त्यांची किंमत काय आहे, Dinesh Bub हे काय आहेत, काय संघटना त्यांची बांधणी केलेली त्यांनी आहे, हे समजले नाही म्हणून प्रहारमध्ये जावं लागलं.
नाही, होऊ शकते, हाही विषय होऊ शकतो की काही अंशी मी कमी पडलो असेल त्यांना विश्वास देण्यामध्ये, बाकी काही विषय असू शकतात. परंतु शिवसेनेच्याबद्दल मला असा काही रोष नाही आहे, कारण का आज माझं जे काही नाव महाराष्ट्रात जिल्ह्यामध्ये आहे ते फक्त शिवसेनेमुळं आहे. म्हणून मी कृतज्ञ असा शिवसैनिक नाही आहे. मी शिवसेनेचे उपकार सदैव स्मरणात ठेवणारा माणूस आहे आणि निश्चितपणे शिवसेनेच्यामुळेच आज जो काही मी घडलो आहे, वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचारसरणीने आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने मी आज ज्या ठिकाणी आहे, मला पक्षाशी, पक्षाच्या कार्यकर्त्यांशी कसलीही शिकायत म्हणा किंवा कसलाही मला तक्रार नाही आहे.
तक्रार नाही.
आणि हेच शिवसैनिक आणि हीच शिवसेना ज्याच्यामध्ये माझं आयुष्य गेलं, तारुण्य गेलं, हेच मला या निवडणुकीत विजयपथावर नेतील
तुम्ही एक आरोप लावलेला आहे की या ठिकाणी शिवसेनाचं जे संघटना बांधणी आहे ती कमी प्रमाणात आहे, त्याची बरोबर बांधणी नेत्यांपर्यंत हा मेसेज पोचवला, म्हणूनच तो या ठिकाणी जे आहे शिवसेनेची जागा असताना काँग्रेसला देण्यात आली.
असं आमच्या नेत्यांचं म्हणणं आहे. हां, बरोबर.
पण महायुतीमध्ये सुद्धा तर तसंच झालं ना, महायुतीमध्ये सुद्धा शिवसेनेचे जे नेते आहेत ते मोठे खंदे नेते आहेत, शिंदे साहेबांच्या जवळचे नेते आहेत अडसूळ साहेब, त्यांची सुद्धा या ठिकाणी शिवसेनेची सीट जी आहे ती नाकारली आहे. मग याला काय म्हणाल?
तर म्हणून तर गोष्ट लक्षात घ्या, आता चित्र असं झालं, आता शिवसैनिक शिवसैनिक आहे, पाण्यात काठी मारली तर पाणी वेगळं होते काय, तशा प्रकारे ही दोन्ही शिवसेना त्याचं अस्तित्व या निवडणुकीत सिद्ध करेल
म्हणजे हे दोन्हीही शिवसैनिक तुमच्यासोबत आहेत.
100%.
मग आता अडसूळ साहेब तर उमेदवारी अर्ज दाखल करतात कॅप्टन अभिजित,
अजून काहीच नाही झालं, अजून तर माझी उमेदवारी घोषणा केली, निवडणुकीला फॉर्म भरायला 5 दिवस आहे, छाननी व्हायला 11 तारीख आहे, त्याच्यामुळं हे आता तुम्ही पाहत जा काय काय होते ते.
मग हे लढत कोणासोबत राहील तुमची?
काहीच नाही, लढत नाही, वन साईड जिल्ह्याच्या लोकांनी केलेली उमेदवारी आहे, एकतर्फा निवडणूक होणार आहे.
तर ही पक्षातर्फे नाही पण एकतर्फा ही निवडणूक होईल असा दावा या ठिकाणी प्रहारचे उमेदवार जे आहेत Dinesh Bub यांनी सांगितलेला आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अमरावती.